हाय ताई, बोला. नमस्कार, कशा आहात? तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. हो, लाईक, thank you like केल्याबद्दल. हां, शांत बस, गन लावायचं नाही आता. नमस्कार. हो ताई, नमस्कार. तुम्हाला पण नमस्कार. झालं का जेवण, स्वयंपाक? ठीक आहे, उद्या नाही करणार. ठीक आहे, ठीक आहे. जेवण झालं ताई? रविवारचं. अच्छा, मग झालं का जायचंय? अच्छा, मग जायचंय का बाकी आहे? जाऊन आले का जायचंय? अच्छा, बर. दीदी काय करते? ह्याला ओळखता का ताई? हे काय आहे, ओळखा बरं. का आहे ओळखा.
चुप. पाऊस आहे का? आमच्या इकडे नाही आज. तुटलंय बेटा, लागत नाही. आमच्या इकडे आज पाऊस बंद झालाय बघा. अच्छा, भाजीचं आहे ताई, भाजीचं बाजारातून आणले, भाजी बनवतेत. ह्याचं नाव करटुला आहे, करटुल. भाजी बनवते त्याचं नाव करटुल, करटुले, करटुले. काय आहे नाव? करटुल, ह्याचं नाव करटुल आहे. हा, काय देऊ ग? काय डोक्याला ताण आहे ग तुझा? पप्पाला येऊ दे, तुला कसं हाणायला लावते बघ. तुला टेन्शन देऊन ठेवलीस मला. धर, सांडेल सगळं. आणि पप्पाला फोन करते मी, थांब. काय होताई, पोरगी नुसतं परेशान करायली बघा. नसलेलं परवडलं लेकरू, डोक्याला ताण. करटुले ताई बाजारामध्ये भेटतेत ना हो ताई, पुण्याला पण असतेत बाजारामध्ये. नाव काय? करटुल, करटुले. हा, ते आहे नाव करटुले. नंबर 1 लागते भाजी ह्याची.
मम्मी. कधी गया? कधी गई? मम्मी.
मावशी, मावशी बाई, मम्मी नाही.
दे ना.
मग काय टाप आहे ग? हा.
दे.
धर. जाय मग भाई, असं केलीस तू. येऊ दे पप्पाला, हे दाखवते हा आल्यावर.
नको असं केली, असं केली नको. मम्मी.
बोला ना ताई, बाकी काय चाललं? तयारी झाली का जायची बाहेर?
मम्मी.
हं.
दुगे.
अच्छा, नसेल मग ताई तिकडे. जे शेती शेती असते तिथं असते ते. शेतामधून हे ना ह्याचं बी टाकल्या जात नाही वावरामध्ये. हे आपोआप येल उठून आपोआप उठलेले असतात त्या येलाला. ह्याचं बी नाही टाकत कोणी आणि शेतकरी कोणता पण ह्याला उगवत नाही, कारण तर हे नैसर्गिक असतं, देवाच्या घरून आलेलं झाड. आणि मग ते झाडाला हे उठतं. वेली असते वेली. वेलीला मस्त लटकून जाते ते. नसल पुणे मार्केटमध्ये खरंच. इतक्या मोठ्या सिटीत कुठले आले आणि कोण जाणार शेतामध्ये आणि विकायला कोण आणणार? निघाल्या का ताई बाहेर? ओके ताई, बाय. आल्यावर या मग लाईव्हला. हो ताई, या, जाऊन या. आणि पावसात कसं जाणार? मोठी गाडी आहे का ताई? पावसात कसं जाणार? जा, पावसात भिजून मजा मारून या. कधी कधी पावसात भिजलेलं चांगलं असतं, अंगातली गरमी निघून जाते. थंड थंड.
देवा.
अच्छा.
घे ना. ओ मम्मी. घे ना.
मस्त आहे, या, जाऊन या ताई.
घे घे.
हा.
घे घे. थंड पाहिजे. मम्मी. काका ये.
काय नाही बेटा.
काही नाही.
हम्म.
काय? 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 मम्मी.
का? तेल आता तर काय करतेस? तेल सांडतेस का काय? लाव ढक्कन.
मम्मी. ते.
तेल आहे ते.
नको ते मम्मी, ते आणू नको तू. ते आणू नको, आणू आणू आणू.
जाऊ द्या, मरू द्या हो ताई. एका एका गोष्टीसाठी एवढं वाढवायचं नाही. जाऊ द्या, मरू द्या. ते लाडूचे पप्पा सांगत होते, तू लाईव्हच घेत जा नको, <laughs> तुझ्यामुळं भांडणं लागायले दुसऱ्यामध्ये, असं सांगत होते मला. ओके ताई, ओके बाय. जा जेवण करून या.
मम्मी.
तू जाते का मावशी संग जेवायला?
नको मावशी जेवला.
का बरं?
जेवा नको जेवला.
हो ताई, हो बोलू.
काय काय येते?
हे सांडू नको, भाजी करायची ना.
भाजी करू नको.
नमस्कार, हॅलो, बोला. हॅलो, हाय, नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराया, बोला.
भाजी. हा, मम्मी.
लाईक केल्याबद्दल thank you.
भाजी भाजी म्हणजे भाजी मला भाजी भाजी मला.
थांब, मिरची आणते.
नको मिरची आणू.
अगं ते सांडू नको बेटा. काय? Thank you, thank you, thank you.
मम्मी, मम्मी, दे ना, दे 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 दे.
मिरची देऊ का खायला?
नको मिरची.
मी काय माझ्या कष्टाची मिरची आहे बघा. मी मिरच्या लावल्या होत्या, मी झाड लावले होते, मिरच्या अशा निघतात आता. मस्त आहेत ना? आपली मेहनत आहे. जेवण झालं का? जेवण झालं का?
manisha, mummy, manisha,
मग तिखटच आहेत ना मिरच्या? बोला ना, तोंड आहे ना बोलायला. काय गणपती बाप्पाने तोंड दिलंय ना बोलाय, तर बोला. हॅलो.
जातो
चल. हे पळी उचलून ठेव बेटा.
काय?
तू पसारा नको काढू बाळा, पप्पाला मारायला तिकडे आल्यावर. ओ लाडाचे पप्पा या, पोरीला घेऊन तर जा.
नको पप्पा.
मग कोणाचे पप्पा आहेत लाडूचे नाही तो?
मम्मी, पप्पा.
मम्मी, ओ मम्मी. मम्मी.
ओके.
ओके.
तू पसारा का काढालीस का? पप्पाला येऊ दे बेटा, लई मारायला होते तुला खरं, एवढा त्रास द्यायलीस मला तू. चला बाय, मी लाईव्ह बंद करायला, कारण का मला मी स्वयंपाक बनवायला ना, त्याचा व्हिडिओ बनवायचा आहे. भाजी बनवायला मी, त्याचा व्हिडिओ बनवायचा आहे, त्यासाठी मी लाईव्ह बंद करायला. बाय. लाडा, ए पिलू, मम्मीकडे जाय. जाय, मम्मी काय करायला बघ. पप्पाला फोन लावू का ग? लावू काय? थांब, पप्पाला फोन लावते.